Kala Darpan News.
महावितरणकडून थकीत असलेल्या 8.5 लाख रुपये कराच्या वसुलीसाठी हुपरी नगरपरिषदेने महावितरणच्या कार्यालयातील टेबल, खुर्च्या, कपाट आदी साहित्य जप्त केले. या कारवाईमुळे महावितरण प्रशासनाचा सावळा कारभार जनतेसमोर आलाय. याच महावितरणने थकीत बिलाच्या वसुलीसाठी अनेक विद्युत ग्राहकांचे लाईट कनेक्शन कट केले आहे. आता हीच नामुष्की यांच्यावर ओढवली आहे. महावितरण कार्यालयाचा घरफाळा 7 लाख व पाणीपट्टी 1.5 लाख असे मिळून 8.5 लाख रुपये थकीत आहे. नगर परिषदेकडून वारंवार लेखी स्मरणपत्र व सूचना देऊन सुद्धा महावितरणचे अधिकारी त्यांना न जुमानता कामात व्यस्त असल्याचे सांगून चालढकल करत होते. लेखी पत्रास कुठलीच दाद देत नसल्यामुळे नगर परिषदच्या प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आल्याने महावितरण अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली आणि थेट अधिकारी व कर्मचारी महावितरण कार्यालयात जप्तीसाठी गेले. टेबल, खुर्च्या, कपाट आदी साहित्य जप्त करून ट्रॅक्टरमध्ये भरले. ही ॲक्शन पाहून भेदरलेल्या महावितरण प्रशासनाने नरमाईची भूमिका घेऊन जप्ती व नामुष्की टाळण्यासाठी हुपरी उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता दिगंबर पवार यांनी गुरुवारी कर आकारणीचा धनादेश देतो कारवाई थांबवण्याच्या विनंतीचे लेखी पत्र हुपरी नगर परिषदेला दिल्याने नगर परिषद प्रशासनाने नरमाईची भूमिका घेत त्यांना अजून एक दिवसाची मुदत दिली आहे. आज शुक्रवारी दुपारपर्यंत थकीत रकमेचा धनादेश न मिळाल्यास पुन्हा साहित्य जप्त करण्यात येणार आहे, अशी माहिती कर निरीक्षक निखिल चव्हाण यांनी दिली. महावितरणच्या लेखी आश्वासनानुसार जप्त केलेले टेबल, खुर्ची, इतर साहित्य परत देण्यात आले. यावेळी महावितरणचे सहाय्यक अभियंता सुनील मंगसुळे, माजी नगरसेवक रफिक मुल्ला, कर निरीक्षक निखिल चव्हाण, लेखा परिषद रोहित कनवाडे, पाणीपुरवठा व कर निरीक्षक तेजस जाधव, कर मिळकत विभाग ज्योती पाटील, उदय कांबळे, रामचंद्र मुधाळे, शुभम वाघेला, प्रणव चव्हाण, महावीर कांबळे, अनिता मुधाळे, दिगंबर डोंगरे, सागर धनगर व कर्मचारी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333.
निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.